दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील कसबे वणी परिसरात दुर्मिळ असा मोर मृतावस्थेत आढळून आला. मानवता हॉस्पिटल जवळील संजय गायकवाड यांच्या रो हाऊस परिसरात मोर मृत्युमुखी पडल्याची माहिती भ्रमणध्वनीवरून मिळताच वणी राऊंडचे वनपाल परदेशी यांनी त्वरित कारवाई करत वनरक्षक झिरवड यांना घटनास्थळी पाठवले. राजपक्षी मोराचे शव पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत तपासणीसाठी पाठवण्यात आले. या तपासणीनंतर मोराच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट असून विसेरा अहवाल प्राप्त होण्याची प्रतीक्षा आहे. प्राथमिक अंदाजानुसार मोराचा मृत्यू हा अकस्मात झाल्याचं वन विभागाकडून सांगण्यात आलंय. या घटनेची माहिती मिळताच आम्ही तात्काळ पथक पाठवले. प्राथमिक तपासात कोणतीही जखम किंवा विषबाधा दिसून आली नाही. मात्र मृत्यूचे नेमके कारण विसेरा अहवालानंतर स्पष्ट होणार असल्याचं वणी राऊंडचे वनपाल परदेशी यांनी सांगितलंय.
सर, वणीमध्ये मोराचा अंत झाला होता, माहिती वन विभागाला मिळाली. तर एकंदरीत त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले, काय परिस्थिती होती?
मौजे वणी येथील मानवता हॉस्पिटलच्या मागे एक कॉलनी आहे. त्या कॉलनीत संजय महादेव गायकवाड यांच्या रो हाऊसजवळ एक मोर मेलेला अवस्थेत दिसत आहे असा एक भ्रमणध्वनी संदेश प्राप्त झाला. त्यानुसार वनरक्षक वणी आणि वनपाल वणी हे जागेवर गेले असता तिथे त्याची चौकशी केली असता त्याचा आकस्मिक मृत्यू दिसून आला. मोर हा नर जातीचा होता. त्यानंतर पशुधन विकास अधिकारी यांना जागेवर बोलवून त्याचं शवविच्छेदन करण्यात आलं. त्यानंतर त्याचं आकस्मिक मृत्यू झाल्याचे त्यांनी एक आम्हाला प्राथमिक अहवाल दिला. त्यानंतर त्याला वननिरी वनकुटी वणी येथे घेऊन त्याचं दहन करण्यात आलं. त्याचं वय साधारण दीड ते दोन वर्षापर्यंत. त्याचा जो शवविच्छेदन अहवाल आहे तो राखीव ठेवण्यात आला आहे. तो आम्हाला उद्या किंवा तो परवा आमच्या ताब्यात मिळेल.
या प्रसंगी दुर्मिळ पक्षाच्या अंत्यसंस्काराची प्रक्रिया वन विभागाच्या देखरेखीखाली वणी खूप परिसरात पार पडली. या घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.